हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आपल्या हिंदू धर्मातील 16 संस्कारांपैकी 12वा संस्कार हा उपनयन संस्कार म्हणजेच मौंज विधी आहे. तर आज आपल्या प्रथमेश आणि चिन्मयची मौंजी आहे, तर आम्ही निघालोय मारुतीरायाला.
<laughs> शंभूचा सकाळपासून चाललाय ततलू ततलू ततलू.
चिन्मय अंकुरच्या गाडीत तर प्रथमेश त्याच्या मामाच्या गाडीत, दोघंच बटूंना घेऊन आम्ही आता मारुतीरायाच्या मंदिरात आलोय. नमस्कार केल्यावर तिथेच त्यांना सोहळं नेसवलं, कारण आता हॉलला गेलं की लगेचच मुंजीच्या विधींना सुरुवात होणार आहे. दोघंही जण खूप सुंदर दिसत होते. दोघांच्या मामांनी डोलीमध्ये बसवून त्या दोघांना हॉलमध्ये आणलं होतं. खूप सुंदर असं welcome त्या दोघंही मुलांचं केलं आणि दोघंही बटू खूप सुंदर म्हणजे सुंदर दिसत होते. याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो बघितला नसेल तर नक्की तिथे जाऊन बघून घ्या. आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये भिक्षावळ वगैरे सगळं दिसणार आहे.
जानवं घातलं जातंय बटूंना आता. आता भिक्षावळीला मागायला जायचंय बटूंना, त्यामुळे टोपी आणि झोळी के बांधली आहे. चिनूचं बघा, टोपी झोळी सगळं बांधून चिनू पण तयार आहे. मी आता वेणी घातलून घेतली ऐश्वर्या काकूंकडनं. मला सकाळचीच घालायची होती, मात्र ती आता घातली गेली, जरा छान वाटतंय.
नाव घ्या, आग्रह असतो सगळ्यांचा, सुधीररावांचं नाव ओटी असतो, प्रश्न असतो उखाण्यांचा.
बरं, वा वा. आणि छान दिसते आता. आज सगळी तयारी केली ना, मेकअप वेकअप करून, तर छान दिसून राहिली ती.
तेज पण आलाय तिच्या याच्यावर, एक असा ग्लो आलाय.
शंभू राजे आपल्या आपण बरोबर घेतात. छान काढली रांगोळी. दोघं बटूही बसून गेले आता. हा.
नमस्कार द्यायचा.
काय म्हटला तो?
आजीचं बरं.
ओ वंदना काकू, वंदना काकू, जाऊ दे. ए ए ताई, अरे सरक ना बाजूला.
खाली बस एकदम. कीर्ती खाली बसून जा.
सुधीर बंद, सुधीर बंद.
मामा, नमस्कार करा दोघं मुंजेंना.
कोणाला करतोय हा? कोणाला करतोय? दादांना बोलू रे दादा.
सगळे जेवायला बसले. काय खाता कीर्तीबाई?
तिला थोडंसं तिखट खाऊ घाला.
एनर्जीची गरज आहे का? तिखट खायला देऊ का मग? पापड देऊ का? भाऊ, काय खातो? म्हणून आणखीन गोड. जेवण झाले, भिक्षावळ झाली. त्यानंतर आता बटू आणि बटूचे आई वडील बसले जेवायला. शंभूराजे आजी आजोबांसोबत घरी गेले. मी, अंकुर, आबोली, प्रतीक आम्ही सगळेजण थांबलेलो आहोत. आता आम्ही डायरेक्ट कीर्तिताईच्याच घरी जाणार आहे, कारण तिथे बटूंचं स्वागत होईल. हे चिन्मयच्या आजोबांनी तयार केलंय नाव चिन्मय आणि प्रथमेशचं. चिनूचं स्वागत. चिनू, दुसरी गाडी येते आणि बघा, बहिणींनी छान रांगोळी काढून ठेवली आहे चिनूसाठी.
नवरी कुठे?
मामाकडे. मामाने आणून द्यायची आम्हाला माहिती.
चला.
सत्यवानासाठी सावित्रीने पुरवला यमाचा पिछा. शेखर रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य मिळो हीच माझी इच्छा. मीच घेऊन घेतला पहिले.
ताई मुलगीचं नाव राहिलं होतं.
आता
तुपाची फुलवात. सुधीररावांचं नाव घेते जोशाच्या दारात.
वा वा, या तू रे तू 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 शब्द म्हणून द्या.
हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, गौरवरावांचं नाव घेते मौंजीच्या दिवशी.
हे अशी चिटिंग सरासर कॉपी करून पास झालाय म्हणजे. कसे हळूच काय जागा काढली, काय कॉपी करताय?
वा बापरे, नाव घ्यायला ऐकलं नाही म्हणे.
मौंजीत लागतात हार आणि तुरे. गायत्रीचं नाव घेतो आग्रह पुरे. अरे ते राहून गेला इथून जागा नको देतो यांना पुढे. लोट बाई, लोट. लोट. हे नाही, इकडनं बाकी
प्रसाद रावांशी लग्न करून आली मी घरात, दोषांच्या घरात. प्रसाद रावांचं नाव घेऊन आता मला सोडा, नंद अडवत आहे दारात.
मी काय
अरे आम्ही जायचं.
एखादा सांग ना बाई हो गाणं.
सोन्याची साखळी साबणाने धुतली, हर्षदा माझी खुदकन असली.
नाव घेते प्रथमेश आणि
अगं अगं कशी येते तू? मध्येच घुसते, मध्ये कशाला घुसते? नाही घ्या, प्रतीकही आलाय, प्रतीकही आलाय. हा? दोन.
नाव काय घ्यायचं, नाव काय घ्यायचं, नवऱ्याला शेवटी आहोत म्हणायचं.
अगं हा बाई, कशा आमचा काय संबंध आहे? हा. हे बघ, अबोली घेते, अबोली घेते, अबोली घेते छान. हा.
छान घ्यायचंय हा? मोठा एकदम.
एकदम मोठा आणि आता सध्या ड्रेस मध्ये.
चल चल, घे घे.
मौंजीचा कार्यक्रम झाला सगळा खूप सुंदर. सगळे जण, काकू काका सगळे, मोठी आई, मोठे पप्पा, आत्या, मामा मामी सगळे जण होते. खूप हौशी. प्रतिग्रावांचं नाव घेते चिन्मय आणि प्रथमेशच्या मौंजीच्या दिवशी.
तिच्या नाव घेतलं बरं, नाही म्हणत होती.
चला आता मामी.
गोव्यावरून आणले पोटभर काजू, अंकुरावांचं नाव घ्यायला कशाला लाजू.
केव्हा तुला असते?
अगं, माझा नंबर आला तेव्हा घेईल ना, काय केव्हा दिला असतंय?
बाई, थोडेसे काजू आम्हाला पण देऊन द्या.
हो, आणते. स्वतःचे काढले की आणून देते.
कॉम्प्युटर चालत नाही हार्डवेअर शिवाय, कॉम्प्युटर चालत नाही हार्डवेअर शिवाय, दिव्याशिवाय माझं काही चालत नाही.
वा वा वा.
चार्जर बंद, चार्जर बंद.
हे बघ, हा पुढे सारख्या तू जसं जसं बोलशील तसं. नाही रे, तुला कुठे आला गेल?
नाही हो, उद्या येईल ना.
अरे एकच सांग बघ. नाही नाही.
अरे उद्या यायचं.
अरे तीनच अक्षरी नाव आहे.
नाही हो, चाललो मी.
नाव नको घेऊ, फक्त भावना तर म्हण.
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, अमोलरावांचं नाव घेते आणायची आई.
वा वा वा, सगळे येऊन गेले त्याच्यात ना.
केक मध्ये केक, चॉकलेट केक, जयश्री माझी लाखात एक.
नाही, अरे माझे रोजचेच आहे.
नाही नाही नाही, असू द्या, नवीन घ्या.
नाही पप्पा, नाव नाही म्हणत.
काकू काकू थोडं मागे येऊन मागे.
भाऊजी
याच्यात नको, याच्यात नको बघू.
आता नेकलेसच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, विजयरावांचं नाव घेते जोशांची सून.
हा चालेल.
सो गाईज, घरी आलेलो आहोत. मौंज झाली. एखादं लग्न पार पडावं ना, आता तसं झालंय. थोडंसं डोकं जड झालेलं आहे. लगेच सत्यनारायण वगैरेही आहे. आता व्हिडिओ मी इथेच थांबवते. खूप सुंदर मौंज झाली. तुम्ही सगळे व्हिडिओ बघतच आहात. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.